हजार चोवीस जगातला या वर्षातला सगळ्यात लहान दिवस. कसा आहे? लहान दिवस. म्हणजे लहान दिवस म्हणजे काय? आता याचं लहान दिवस असण्याचं कारण सांगतो. वर्षात दोन दिवस सूर्य निश्चित ठिकाणी उगवतो. वर्षात किती फक्त पुढे गेल्यानंतर हे दोन दिवस वगळले तर इतर ठिकाणी सूर्याच्या उगवण्याचे स्थळ बदलत राहते. आपल्याला बघा नेहमी या बाजूला सूर्य उगवताना दिसते, कधी थोडासा अलीकडे झालेला दिसते, कधी असा दिसते, आपण बघितलं असेल. सूर्य उगवताना जर सूर्याचं निरीक्षण केलं असेल तर तुमच्या लक्षात येईल ते. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर हा फरक येत्या शनिवारी म्हणजे आज एकवीस डिसेंबरला नेमका सूर्य पृथ्वीच्या मर्क वृत्तावर येऊन, मर्क वृत्त एक आहे काल्पनिक रेषा, मकर वृत्त, विषुववृत्त, याच्या वृत्तजाळी एक पृथ्वी घेतलेली आहे, त्याच्यावर रेषा मारलेल्या आहेत, त्याला काल्पनिक रेषा म्हणतात. त्या काल्पनिक रेषावरच भारतीय वेळ असेल, जगाची वेळ असेल, ती ठरलेली आहे, ती वेळ ठरलेली असते. तसंच आजचा ह्या एवढा अभ्यास करून भौगोलिक शास्त्रज्ञांनी ठरवलं होतं की आजचा दिवस हा सगळ्यात छोटी छोटा दिवस म्हणून सगळीकडे साजरा होतो. आणि जर समजा लीप इयर आला असेल तीनशे सहासष्ट दिवस, म्हणजे लीप इयर म्हणजे कोणतं, फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस येतात? एकोणतीस दिवस येतात. त्या दिवशी मात्र बावीस डिसेंबरला हा दिवस पुढे सरकतो. पण आजचा दिवस काय आहे? आजच्या दिवशी आहे. आणि पुढे गेल्यानंतर या दिवसामध्ये या वर्षातील हा दिवस वर्षातील सर्वात लहान दिवस म्हणून साजरा आहे, लहान दिवस आहे. त्याच्यामध्ये दिवस हा पावणे अकरा तासाचा तर रात्र सव्वा तेरा तासाची असणार आहे. म्हणजे शनिवारी सूर्य मकर वृत्तावर असल्याने दिवस केवळ दहा तास अठ्ठेचाळीस मिनिटं. किती दिवस असणार आहे? सूर्याचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर लक्षात येईल. काय करायचं, आपल्या आकाशाचं निरीक्षण करायचं. आकाशामध्ये वेगवेगळे ग्रह जे की आपण बुध, शुक्र, गुरु, मंगळ हे ग्रह काय करतो आपण पुस्तकात बघितलेले आहे, ते तुम्हाला प्रत्यक्ष आकाशात बघायला मिळणार आहे. कारण काळोख असणार आहे सगळीकडे आणि ते चमकणारे ग्रह तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग ते कोणत्या बाजूला कोणते ग्रह आहेत ते पण तुम्हाला सांगतो. आता महत्त्वाचं तुमच्या लक्षात आलं, दिवस किती वेळ तासाचा आहे? दहा तास अठ्ठेचाळीस मिनिटं आणि रात्र सव्वा तेरा तास म्हणजे तेरा तास बारा मिनिटाची असणार आहे. मग आता काय करायचंय, मोठ्या मध्यरात्री आकाशात विविध तारकांचा म्हणजे पश्चिमेस, आता पश्चिम दिशा कोणती आहे आपली? पश्चिम दिशा पूर्व पश्चिम, बरोबर आहे. पश्चिम दिशेला काय दिसणार आहे आपल्याला? शुक्राची चांदणी, शुक्र ग्रह बघायला मिळणार आहे. संध्याकाळी उठायचं, रात्री रात झाली, पूर्ण काळोख झालं की आकाशाचं निरीक्षण करायचं, पश्चिम दिशेला बघायचं, तिकडे तुम्हाला कोणता ग्रह दिसणार आहे? शुक्र. आणि पूर्व दिशेला मग बघायचं, त्याच्या विरुद्ध पूर्व दिशेला कोणता ग्रह आहे? गुरुग्रह. व आकाशात मध्याशी मध्यभागी वलयांकित शनिग्रह. कोणता ग्रह? शनिग्रह.
शनिग्रह,
मध्यभागी, पश्चिमेस शुक्र, पूर्वेस गुरुग्रह आणि आकाशात मध्यभागी वलयांकित शनिग्रह.
शुक्र, गुरु.
तर रात्री नऊ नंतर पूर्वेस मंगळ ग्रह. हा.